पी एम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना पैसे आले नाही, पुन्हा येतील. ही अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. किसान सन्मानद्वारे शेतकऱ्यांना मिळाले एक हजार बारा कोटी रुपये. केंद्र सरकारने सुरू केलेल्या किसान सन्मान योजनेचा चांगला लाभ शेतकऱ्यांना होत आहे. मागील सहा वर्षामध्ये एकूण वीस हप्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. याद्वारे आत्तापर्यंत एक हजार बारा कोटी रुपयाचा निधी धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेला आहे. जर पी एम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला भेटला नाही तर तुम्हाला एक काम करायचं आहे, पुढे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर दोन लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना लाभ आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळाला आहे. जिल्ह्यात किसान सन्मान योजनेचे दोन लाख अडतीस हजार पाचशे एकाहत्तर शेतकरी लाभार्थी आहेत. त्यांच्या खात्यावर काही दिवसापूर्वीच विसावा हप्ता जमा झाला आहे. यातून सत्तेचाळीस कोटी बहात्तर लाख रुपये बँक खात्यावरती वर्ग करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा भेटला नाही, त्याचं कारण काय असू शकतं पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, के वाय सी करून घ्यायचं आहे. अजूनही काही शेतकरी असे आहेत की ते योजनेसाठी पात्र आहेत, त्यांनी नोंदणी केली आहे, मात्र पैसे मिळत नाहीत. अशा संबंधित शेतकऱ्यांचे पैसे कागदपत्राच्या त्रुटी, के वाय सी न करणे, बँक खाते क्रमांक चुकीचे असणे यामुळे थांबले आहेत. त्याची पूर्तता करून घेतल्यास या शेतकऱ्यांनाही लाभ मिळू शकेल. म्हणजे एकही शेतकरी वंचित राहणार नाही. या सर्व गोष्टी तुम्ही पूर्ण करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, राज्याकडून अतिरिक्त सहा हजार रुपयाचा लाभ केंद्र सरकारच्या किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनानेही नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर दरवर्षी सहा हजार रुपयाची मदत दिली जात आहे. म्हणजे महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना दोन्ही योजनांच्या माध्यमातून दरवर्षी बारा हजार रुपये बँक खात्यावरती वर्ग केले जात आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.